दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंती दिनी वर्धा येथून सुरू झालेली आम आदमी पार्टीची झाडू यात्रा सहा ऑक्टोबर रोजी शुक्रवारी अमरावती महानगरमध्ये प्रवेश केला. राजकीय कचरा साफ करण्याकरिता, शाळांचे खाजगीकरण थांबविण्याकरिता तसेच सरकारी नोकऱ्यांचे कंत्राटीकरण थांबविण्याकरिता, आरोग्य व्यवस्था सुधारण्याकरिता, स्वामीनाथन आयोगाप्रमाणे शेतकऱ्यांना हमीभाव लागू करून देण्याकरिता, तरुणांना रोजगार मिळवून देण्याकरिता, स्पर्धा परीक्षांमधील भ्रष्टाचार नष्ट करण्याकरिता, प्रशासकीय व्यवस्थेमधील भ्रष्टाचार नष्ट करण्याकरिता, ही अव्यवस्था झाडूने स्वच्छ करण्याकरिता सर्व नागरिकांना जागृत करण्यासाठी आम आदमी पार्टीने ही झाडू यात्रा काढली आहे. ही झाडू यात्रा वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला या जिल्ह्यातून जनतेला जागृत करण्याकरिता अमरावती येथे आली. नवसारी स्टॉप येथून सुरू होऊन V M V Panchavati Chowk, cotton market Chowk, Shyam Chowk, Jaystambh Chowk ते इरविन चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हार अर्पण करून आम आदमी पार्टीच्या झाडू यात्रेला सुरुवात झाली. तत्पूर्वी अमरावती महानगरामध्ये यात्रा दाखल होताच जिल्हाध्यक्ष सुभाष गोहत्रे व महानगर अध्यक्ष डॉक्टर पंकज कावरे, आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता यांनी नवसारी येथे फटाके फोडून व आम आदमी पार्टीचा जयघोष करत यात्रेचे स्वागत केले व त्याचबरोबर आम आदमी पार्टीची मोदीजींना घाम फोडणारी बुलंद तोफ राज्यसभा खासदार संजय सिंगजी यांना सूडबुद्धीने केलेल्या अटकेच्या निषेधार्थ मोदी सरकार विरोधात जोरदार नारेबाजी करण्यात आली.
संजय सिंगांना केलेली अटक, मनीष सिसोदियांना केलेली अटक याचा आम आदमी पार्टी पार्टीतर्फे आम्ही निषेध करतो आहे. भारतीय जनता पार्टी का बरं अटक करते? लोकसभेमध्ये फक्त आमचे एक खासदार आहे, राज्यसभेमध्ये आमचे फक्त दहा खासदार आहे. पाचशे पन्नास आणि दोनशे पन्नास हा टोटल आकडा जर पकडला तर आमचे फक्त दहा आणि एक अकरा खासदार आहे. तुम्हाला एवढी भीती वाटते आमच्या अकरा खासदाराची? आज जनता आम्हाला साथ देते आहे, जनता आमच्या पाठीशी आहे. पंजाबमध्ये, दिल्लीमध्ये, गुजरातमध्ये, गोव्यामध्ये, चंदीगडमध्ये, सर्व महानगरपालिकेमध्ये एक एक दोन दोन पाच पाच सीट्स आम्ही जिंकून आलेले आहे. आज जनतेला समजलेलं आहे की भारतीय जनता पक्ष हा देशाला विकायला निघालेला आहे. आम आदमी पक्षाचा जो एजेंडा आहे तो जनतेला मान्य झालेला आहे. मोदी सरकार घाबरलेला आहे. त्याच्यामुळे आवाज बंद करायसाठी पुरावे नसतानाही एक्साईज घोटाळा हा घोटाळा झालेलाच नाही. हा जनरल ज्याच्यामध्ये टेंडरिंग प्रोसेस नॉर्मली झालेली आहे. कोर्टाचे यामध्ये आक्षेप नोंदवलेला आहे की याच्यामध्ये पुरावे आजपर्यंत ईडी आणि सीबीआय सबमिट करू शकली नाही. मोदी सरकार घाबरलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये मोदी सरकार घरी बसणार आहे आणि माननीय आमचे फाउंडर अरविंद केजरीवाल यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की एकदा सरकार उतरल्यानंतर या बीजेपीचा खरा चेहरा जनतेसमोर आणणार आहे. आणि आजपर्यंत स्वतंत्र काळापासून एकोणीसशे सत्तेचाळीस पासून देशाची जेवढी लूट झाली नसेल त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त लूट या दहा वर्षात मोदी सरकारने केलेली आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी घाबरलेली आहे आणि आमच्या प्रत्येक जनप्रतिनिधीला जेलमध्ये पाठवू पाहत आहे, परंतु याने काही होणार नाहीये. उलट जनतेमध्ये रोष वाढत आहे आणि आम आदमी पक्षाची लोकप्रियता ही वाढत आहे. भारतीय जनता पक्षाला आपलं सिक्युरिटी डिपॉझिट टिकवणं मुश्किल होऊन जाईल ही परिस्थिती आहे. झाडू यात्रा हे पूर्ण विदर्भामध्ये निघालेली आहे. जनतेचा प्रचंड पाठिंबा या यात्रेला मिळतो आहे. वर्धेपासून ही रॅली सुरू झालेली आहे. आज अमरावतीमध्ये या रॅलीचा आम्ही स्वागत करतो आहे. जनतेने उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभाग दाखवलेला आहे. हे या रॅलीचा एक सक्सेस स्टोरी असं आपल्याला म्हणता येईल.
आम आदमी पार्टीचा अरविंद केजरीवाल आगे बढ़ाओ, अरविंद केजरीवाल आगे बढ़ाओ, भारत माता की, भारत माता की। अब मोदी के खिलाफ भी दो तीन दे दो, इतनी बदमाशी कर रात खुला हो जाएगा ना। देखो, हमारे ईमानदार संजय सिंह जी को जेल में डाला और वो अजित पवार ने सत्तर हजार करोड़ खाया, उसको मात्र बगल में बिठा लिया। तो मोदी तेरी तानाशाही, मोदी तेरी तानाशाही। हेलो, मेरी घोषणा।
रिहा करो, रिहा करो, रिहा करो, रिहा करो, रिहा करो, रिहा करो। मोदी तेरी तानाशाही, मोदी तेरी हुकुमशाही, मोदी तेरी दादागिरी, मोदी तेरी भाईगिरी, मोदी तेरी गुंडागर्दी, मोदी तेरी हिटलरशाही, मोदी तेरी तानाशाही। आवाज दो, अरे आवाज दो। जय हिंद.
जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुभाष गोहत्रे व महानगर अध्यक्ष डॉक्टर पंकज कावरे यांच्या नेतृत्वामध्ये या यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेमध्ये आम आदमी पार्टीचा रथ, मोठ्या संख्येने कार व मोटरसायकल अशी जवळजवळ दीड ते दोन किलोमीटर लांबीची ही झाडू यात्रा अमरावती शहरातून फिरल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण केल्यानंतर संपन्न झाली. या सभेला राज्य संघटन सचिव ॲडव्होकेट मनीष मोडक, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य धनंजय शिंदे, राज्य संघटन सचिव स्वप्नील मोहिते, राज्य संघटन सचिव मयूर दोनकर, राज्य संघटन सचिव भूषण ढाकुलकर, संदीप देसाई, अजिंक्य शिंदे, वसंतराव ढोके यांनी मार्गदर्शन केले. झाडू यात्रेला तसेच संपन्न झालेल्या सभेला अमरावतीकर जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. झाडू यात्रेच्या तसेच संपन्न झालेल्या सभेच्या यशस्वीतेकरिता डॉक्टर पंकज कावरे, सुभाष गोहत्रे, उपाध्यक्षा भारती जाधव, अध्यक्ष नागेश लोणारे, सचिव प्रवीण काकड, उपाध्यक्ष नईम शेख, संघटन मंत्री ॲडव्होकेट प्रवीण बारंगे, अमरावती तालुकाध्यक्ष ओमसिंग शेखावत, रेखा हजारे, सुरेंद्र उमाळे, आशिष देशमुख यासह अनेक कार्यकर्त्यांनी आम आदमी पक्षामध्ये पक्षप्रवेश केला व त्यांचा सत्कार करण्यात आला.
यात्रा आम्ही आम आदमी पार्टीने पूर्ण विदर्भामध्ये काढलेली आहे आणि आज ते अमरावतीमध्ये येत आहे. याचं जे महत्त्व आहे, हे जे दडपशाही सरकार आहे, मोदी सरकार आहे, हुकुमशाही सरकार आहे, आज संजय सिंगांना त्यांनी काल अटक केलेली आहे. अशा अनेक प्रकारच्या बेगुन्हा लोकांना ते अन्न विनाकारण त्रास देत आहेत. त्याचप्रमाणे बेरोजगारांना रोजगार हा मोठा त्यांचा अजेंडा होता, पण आज तो रो- बेरोजगारी दिवसेंदिवस वाढत आहे, गरिबी दिवसेंदिवस वाढत आहे. त्यांनी सर-, सरकारी शाळेचं खाजगीकरण केलं, तो एक मोठा मुद्दा आहे. शेतीमालाला हमीभाव पाहिजे होता, हमीभावापेक्षा हमीभाव एवढा कमी आहे की ते शेतीमाल विकणं हा परवडत नाही आहे. त्यानंतर सिलेंडरचे दिवस दिवसेंदिवस रेट वाढत होते, पेट्रोलचे दिवस वाढले म्हणजे आणि जीएसटी जागोजागी लावून ठेवला, म्हणजे यांनी जनतेला त्रस्त करून ठेवलेलं आहे. या त्रस्त झालेल्या जनतेला सुटका मिळण्यापासून आणि शिक्षण हे सरकारी शिक्षण प्रत्येकाला मिळालं पाहिजे, क्वालिटीचं शिक्षण भेटलं पाहिजे, हा पण एक उद्देश आहे. त्याच पद्धतीनं जे आपली आरोग्य व्यवस्था आहे, सर्वसामान्यांनी सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन चांगल्या पद्धतीने उपचार त्यांना भेटले पाहिजे. ज्याप्रमाणे केजरीवाल मॉडेल आम्ही तयार केलेलं आहे दिल्लीमध्ये, तिथे शिक्षण आणि आरोग्य हे एकदम उच्च कोटीचं भेटत आहे. ह्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणे आणि या हुकुमशाही दडपशाही सरकारचा निषेध करणे यासाठी आमची आजची रॅली आहे.
Vidarbha news bureau, Amravati.